ती म्हणे, सर मी तुमच्या पाया पडते, तुम्ही माझ्या नवऱ्याला तुमच्यासोबत नेऊ नका. मी सांगितलं, ताई मी आयुष्यामध्ये कधी माझ्या नवऱ्याला तुम्ही तुमच्यासोबत नेऊ नका. म्हटलं काय झालं ते सांगा. ते म्हणे, सर तुम्ही काल एका गॅदरिंगला त्यांना घेऊन गेले आणि तुमचे 12 वाजता त्यांनी विनोद ऐकले आणि रात्री 2 वाजता एकटेच उठून हसत होते म्हणे. हा तुमच्या नवऱ्याची चूक आहे, त्याला विनोद समजून घ्यायला 12 तास लागतात, त्याला मी काय करू. नशीब तो रात्री हसला, 12 महिने हसला नाही, तो माझ्या कवितेचा अपमान झाला असता. म्हणजे माझ्या आयुष्यात अशीच माणसं आली म्हणून मी हास्यकवी झालो. माझ्याकडे जुनी सायकल होती, महाराष्ट्रात तिचं नाव झालं, अख्ख्या महाराष्ट्रात माझ्या सायकलचं नाव होतं. तेव्हा मी 8वीला होतो. त्या सायकलचं वैशिष्ट्य एक होतं, पण माणसाला धडक बसल्यावरच तिचं ब्रेक लागायचं. 2 तास झाले माझ्या कवितेचं मटेरियल संपलं, माझा घसा दुखला, पण ती उठतच नव्हता. अरे म्हणलं याला आपली कविता जाम आवडली. मग शेवटी मी वही झाकून ठेवली, खाली गेलो, कार्यक्रम आटोपला. म्हटलं बाबा तुमचे पाय दाखवा. ते म्हणे काय करायचं? म्हटलं मला दर्शन घ्यायचं. ते म्हणे का? म्हटलं महाराष्ट्रामध्ये माझे जेवढे फॅन आहेत त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा फॅन तुम्ही आहे. ते म्हणे अरे बाबा मी तुझा फॅन नाही, कूलर नाही, आणि तुझी कविता काही मला कळाली नाही. म्हटलं मग तुम्ही कोण आहे? ते म्हणे मी मंडपवाला आणि वायरावाला आहे म्हणे. अरे म्हणे तुझ्या विनोदी कवितेमुळं माझ्या घरात गंभीर वातावरण तयार झालं. माझ्या बायकोचे मला 15 मिस कॉल आले, माझा घटस्फोट व्हायची वेळ आली तुझ्या कार्यक्रमात. अशी म्हण पाठ करून द्या, त्या म्हणीसाठी शाळेने 500 रुपयाचं बक्षीस ठेवलं. अरे म्हणलं चांगली गोष्ट आहे. मी रातभर विचार केला, म्हणजे शांत झोप कशी लागावी याचा कधी कधी मी रात्रभर विचार करतो. ऐकली होती माय मरून मावशी जगो, माय मरून मावशी जगो, माय मरून मावशी जगो. परवा ते चालत चालत किचन मध्ये गेलं, माझी बायको स्वयंपाक करत. ते म्हणे आई मी म्हण पाठ केली. म्हणे कोणती आहे? म्हणे ते माय मरून मावशी जगो, लय सत्य आहे म्हणे ही म्हण सत्य. त्या बायकोने नशीब माझं खिचडीसहित कुकर मला फेकून आणला असतं. त्याला म्हणलं अरे बाबा हा जरा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, अशा म्हणी फक्त त्या शाळेत सांगायच्या असतात, घरी सांगायच्या. ते की शिक्षणानेच माणसं शहाणी होतात याच्यावर माझा विश्वास नाही. जर शिक्षणानेच माणसं शहाणी झाली असती तर उच्च शिक्षित लोकांचे शिकलेल्या माणसाचे मायबाप कधी वृद्धाश्रमात गेले नसते. शिक्षणाचा आणि शहाणपणाचा घनिष्ठ संबंध आहे की काय मला माहीत नाही, पण संस्काराचा आणि शहाणपणाचा मात्र घनिष्ठ संबंध आहे. संस्कार करण्यासाठी कुठल्याही पदवीची गरज नसते. आजपर्यंत आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये जे जे मोठे झाले अनेकांच्या आया अशिक्षित होत्या. म्हणून अशिक्षित माणसं सुद्धा तेवढीच ग्रेट असतात. हे शिकलेल्या माणसांनी त्यांचा सन्मान केला पाहिजे, हे या निमित्ताने मला सांगावं.
पण आता सर कुठेही कार्यक्रमाला गेलं, गॅदरिंगला गेलं, कुठेही गेलं तर आपला एक बूट या साईडला काढायचा आणि एक बूट त्या साईडला काढायचा. तो बूट चोरणारा मरून जाईल, पण तुमचा बूट सापडणार नाही. पण आदरणीय आमदार साहेब, कधी कधी आपण म्हणतो ना, जास्त आगाऊपणा जर केला ना, तो आपल्यावरच बेततो. एका चोराला वाटलं असं करतो का, याला धडा शिकवतो. एकाने काय केलंय, लग्न लागलं आणि नेमकं एक बूट त्याच्या पायात दिसला. एक त्याने त्याचा घातला होता आणि एक माझा घातला होता. मी म्हणलं, साहेब, आता अशा लोकांना साहेब म्हणावं लागतं. मी म्हणलं, साहेब, तुम्ही बूट काढा. म्हणे, कशाला? म्हणलं, मला तुमचं दर्शन घ्यायचं. म्हणे, का? म्हणलं, तुम्ही जो बूट घातला ना एक, तो माझा आहे. ते म्हणे, मी तुला तुझा बूट देतो, मी तुझा बूट नेत नाही, तू माझा मला आणून दे. अरे म्हणलं, बाबा, माझे कर्नाटकात कार्यक्रम झाले, महाराष्ट्रातला एकही जिल्हा असा नाही तिथं माझा कार्यक्रम झाला नाही.